आता ही जी तीन मुलं आहेत निवेदिता मावशी तुझी, सिद्धार्थ, अमेय आणि क्षिती, सेटवरती सगळ्यात द्वाड कोण होतं?
नाही ग माझी लेकरं ग, किती ग गोड होती ग, कोणी नाही ग, किती ग शहाणी माझी पोरं होती, तुला काय सांगू मी आता.
हो
हो रे, खरंच रे, खरंच खूप शहाणी होती.
पण मग एक अ, किस्सा झाला होता, सिद्धार्थनी तुझ्या नावानेच तुला हाक मारली होती, ते काय होतं?
बरं, आमचं सिद्धार्थ आहे, सिद्धार्थबरोबर मी भरपूर काम केलंय, एक नाटक केलंय. तर असं जर माझं कधी काही स्लिप ऑफ टंग झाली किंवा काही चुकलं तर मी आत विंगेत येऊन सांगायचं, सिद्धार्थ आजचा प्रयोग तुझ्यासाठी. कारण असं काही झालं की त्याचे खूप प्रयोग तो करतो, हं, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हो, आपल्या सगळ्यांचेच.
हां, आत्ताही त्यांनी ल- लगेच त्याचे प्रयोग तो खूप करतो आणि तो इतकं मस्त करतो की आपल्या चुकीपेक्षा त्या आपल्या चुकीचा अभिनय त्याच्याकडनं बघण्यात जास्त मजा येते.
आत्ताही केलं ना मी काहीतरी जरासं फापरलो लगेच.
<laughs> सो असं सीन होता, सिरियस होता, कुठे गेले म, कुठे गेले हे, अ, काय गेले त्यांचा दुसरा संसार आहे, असं तो धावत येतो माझ्याकडे आणि म्हणतो मम्मे, हे सगळे मला मम्मे म्हणतात त्या, मम्मे असा एकदम मला सिरियस असा, निवेदिता ताई
<laughs> तो टेक
त्याची क्लिप मात्र तू मला द्यायची आहेस.
आहे आहे ती आपल्याकडे आहे, राखीवमध्ये आहे. आणि अमेय, आत्ताच बोललो ना, रागीट नव्हता, मग सेटवर कसा होता अमेय?
हो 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 कसं ग ते नाही ग, खूप ग गोड तो, माझ्यासाठी काय काय मागवून द्यायचं रे. नाही मला थोडंसं तरी खाल्ल्यान्नाला जागवायला लागेल ना रे अमेय. <laughs> नाही पण अमेयचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा सीन असला ना की ज्याच्यात त्याला असं बोलायचं आणि तसं सिन्सिअर असला की तो असा असा फिरायचा आणि आपण त्याला आता समजा अशी फिरते हा, आणि मला काहीतरी प्र- बोलायला हा जा माझ्याशी हं.
हां, अ, अमेय ऐक ना अमेय जरा.
हं. मला वाटायचं की सॉरी आता निवेदिता ताईला तर काय म्हटलंच पाहिजे. So, अ, काय आणि बोल बाई लवकर, काय ते मला जायचंय आता तिकडे, असं आम्ही असायचं.
आणि अ, प्रेमळ क्षिती
अगं माझी तायडी ग, माझं पहिलं बाळ ग ते. kshitee jog ची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला एस एम एस पाठवायची, अ, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचं आहे, जरा थांबा, अजून तुम्ही चार दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा, चार दिवस चिडू नका. अ- अशी ती एस एम एस निर् निर्मातीच्या भूमिकेत.
न- न- निर्मातीच्या भूमिकेत.
पण ती म्हणजे उलट निर्माती म्हणून मी तिला इन इनफॅक्ट म्हणजे मीही अ, निर्माती म्हणून काम केलंय, मला उलट ती खूप कूल वाटली ॲज अ निर्माती. जिकडे तिला माहिती आहे की इकडे जाऊन आता काही उपयोग नाही, तिकडे ती अशी शांत दुसरीकडेच बघत बसायची आणि मग हेमंतला असं छान एस एम एस पाठवायची.
अगं त्यांचं सगळं एस एम एसवरच ना.
हो ना.
हे काय मध्येच?
नाही पण तिने अ, कौतुक म्हणून नाही, या सगळ्यांचं एक मला सांगावंसं वाटेल.
I am genuinely telling you की इतके सिन्सिअर आहेत ना ही अ, सगळीच माझी मुलं, तिघही जणं कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर. जिकडे म्हणजे काय मस्ती मजा सगळे ठीक आहे, पण जेव्हा काम असेल तेव्हा अत्यंतिक सिन्सिअर. आणि अ, त्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असणं किंवा म, स्वतःमध्ये ते राहणं, की मला आणि सिद्धार्थला तर जरा आणि खूपच कठीण होती भाषा आपल्याला बोलायची होती, <laughs> आम्हाला भयंकरच कठीण जात होतं ते. पण त्याच्यामुळे खूप सिन्सिअर मुलं आहेत, अतिशय सिनियर्स, तुमचे जे काही सिनियर्स आहेत त्यांना रिस्पेक्ट देणारी मुलं आहेत. सो चेष्टा मजा सगळी आहेच, पण त्याबरोबरीने त्यांची सिन्सिअरिटी, त्यांचं कामाप्रतीचं त्यांचं असणारं प्रेम, कामाप्रतीचं प्रेम जास्त महत्त्वाचं आहे, की जे तुम्ही करताय त्याच्याबद्दल असणारे डेडिकेशन आणि तुमचं लव्ह टुवर्ड्स your work, हे I hats off to all of them. आणि hats off to Kshitee for being a amazing producer. <laughs> ह्या सगळ्या अतरंग तीन मुलांच्या आईची भूमिका मी केलेली आहे. आणि घरामध्ये कशी त्या आईला सगळी आपलं सगळं कुटुंब एकत्र असावं. आता ही भावंड भांडतात, एक घरीच यायला तयार नाही आहे, काहीतरी कारणाने रागावला आहे, एका मुलाचं पण असं चाललंय, ही वडिलांची, ही आईची ला आईची वडिलांची लाडकी, हा आईचा लाडका, माझं काय. सो तिघांचेही जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा घरातलं जे काय, तुम्ही सगळे एकत्र या, सगळे एकत्र राहा, सगळ्यांनी एकत्र जेवायला बसावं, सगळ्यांनी एकत्र असावं, ही तिची इच्छा आहे. ते अख्खं घर एकत्र धरून ठेवणं हे त्या आईचं बेसिकली तिचं काम आहे आणि तेच तिला वाटतंय, तीच तिची आंतरिक इच्छा आहे.
आणि हे वाक्य तिचंच आहे, आता एकत्र यावंच लागतंय. हां,
आणि या चित्रपटाचं म्युझिक आणि टीझर अशोक मामांनी बघितलं असेल तर त्यांची काय प्रतिक्रिया होती?
टीजर अशोक मामांनी.
अच्छा, हां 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 <laughs> नाही, त्यांनी असं म्हटलं की टीजर खूप छान आहे, आता सिनेमा बघूया. <laughs>
मॅडम, तुम्ही या पिक्चरमध्ये आईचा रोल करतात आहे, तर तुम्ही नेहमी सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या पिक्चरमध्ये तुम्ही आईचा रोल केला आहे, कधी मुलाचा केला आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही कोणता वेगळा रोल करावा कधी?
हां,
वडिलांचं नाही, वडिलांचं नाही, म्हणजे कोणाची मुलगी वगैरे, मुलगी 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 कोणाची मुलगी वगैरे असं. पुढे हो, पुढे हो मी म्हणजे मला दिसतंय.
नाही नाही, मी सांगते ना, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. आता इथे एक प्रोड्युसर उभे आहेत आणि इथे एक दिग्दर्शक उभा आहे, इथे छान म्युझिक डायरेक्टर आहेत, अप्रतिम कॅमेरामन आहे, अशी इथे छान आमची प्रोडक्शन असिस्टंट, सगळी अमेझिंग टीम आहे. तर हा तुमचा प्रश्न मला इतका आवडलेला आहे, इतका आवडलेला आहे, तर ह्याचा तुम्ही प्लीज जरा काहीतरी ह्याच्यावरती विचार करा आणि तुमचं पुढचा सिनेमा एक मला घेऊन केंद्रस्थानी मी असेन असा प्लीज काढा. आणि मग त्याच्यामध्ये मला मी ती हिरोईन असली पाहिजे, नुसती कोणाची आई असता कामा नये.
वास वास.
मी सगळ्या हिरोईनच्या गोष्टी करायला तयार आहे. So thank you so much.
शूटच्या दरम्यान ना आम्हाला मोह आवरला नव्हता. एके रात्री मी आणि निवेदिता मावशी मिळून हृदयी वसंत फुलताना याच्यावर नाचही करून झालेला आहे. सो त्यांच्याबरोबर नाचायला मिळणं, हां काय आहे आशिष, हं? <laughs>